मुलांनो, मी आज तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे, ज्या बोधकथेचं नाव आहे दगड आणि फुले. एकदा एक मूर्तिकार, मूर्तिकार म्हणजे कोण? दगडामधून मूर्ती घडवणारा. असाच एकदा माळरानावरती फिरत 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 गेला. त्या माळरानावरती गेल्यानंतर त्याला सुंदर असा एक दगड दिसला. त्यानं लगेच हेरलं की या दगडामधून काय होणार आहे, एक सुंदर अशी मूर्ती साकार होणार आहे. म्हणून आपण हा दगड घ्यायचा आणि याच्यापासून काय तयार करायची, मूर्ती तयार करायची. मूर्तिकार तो दगड घेण्यासाठी खाली वाकला, तोच त्या मूर्तीमधून आवाज आला, हे मला अजिबात हात लावू नकोस, मला नाही बनायचं मूर्ती. मूर्तिकार थबकला, थोडासा निराश झाला, पुढं आला. पुढं गेल्यानंतर दुसरा एक तसाच त्याच्यासारखाच एक दगड दिसला आणि तो दगड त्या मूर्तिकारानं घेतला. त्याच ठिकाणी झाडाखाली तो बसला आणि झाडाखाली बसल्यानंतर 8, 10, 15 दिवसानंतर त्या दगडामधून एक सुंदर अशी मूर्ती तयार केली. जाणारे येणारे लोक पाहत होते, हा मूर्तिकार 10-12 दिवस झाले या ठिकाणी या मूर्तीचं काम साकारतोय. ती मूर्ती इतकी छान लोकांना आवडली. त्याच गावातल्या लोकांना ती मूर्ती आवडली. त्या गावातल्या लोकांनी त्यांना विनंती केली, तू मागशील तेवढे पैसे आम्ही तुला देतो, पण या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आम्हाला आमच्या याच गावात करायची. त्याच ठिकाणी बाजूला त्या माळरानावरती गावकऱ्यांनी एक सुंदर असं मंदिर बांधलं. मंदिर बांधल्यानंतर त्या मूर्तीची मोठ्या थाटामध्ये प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. प्राण प्रतिष्ठा केल्यानंतर जो सुरुवातीला मूर्तिकारानं पाहिला दगड होता, तो दगड गावकऱ्यांनी उचलला आणि त्या मूर्तीच्या समोर नारळ फोडण्यासाठी तो दगड ठेवला. कोणता दगड? जो अगोदर मूर्तिकाराने ज्याला हात लावला होता ना, जो मला नको म्हणला मूर्ती व्हायला, तोच दगड पुढे आणून त्या ठिकाणी ठेवला. लोक रोज यायची, आतमधल्या मूर्तीला फुलं व्हायची, हार व्हायची, चंदनानं आंघोळ घालायची.
आणि बाहेर आल्यानंतर जो पहिला दगड होता ना, जो टाकीचे घाव घ्यायला तयार नव्हता, त्याच्यावरती येऊन राप दिशेने नारळ फोडायची. प्रत्येक जण त्या दगडावरती नारळ फोडायचा, आतल्या मूर्तीला फुलं व्हायचे, हर घालायचे. त्या दगडाला कळून चुकलं होतं. एकदा न राहून त्या बाहेरच्या दगडानं आतल्या मूर्तीला विचारलं, का रे माझा काय दोष आहे रे? लोक तुझ्या गळ्यामध्ये फुलं घालतायत, तुला धूप लावतायत, अगरबत्त्या लावतायत आणि माझ्यावर दणादण नारळ फोडतायत. खूप त्रास व्हायला रे मला. त्यावर त्या मूर्तीनं सुंदर उत्तर दिलं, अरे वेड्या, आज तूच माझ्या जागी असतास, पण त्यावेळी तुला टाकीचे घाव नको वाटले, छन्नीचे घाव नको वाटले, म्हणून तू आज या ठिकाणी आहेस आणि मी या ठिकाणी आहे. मी त्यावेळेस टाकीचे घाव सोसले, मूर्तिकारानं मला घडवलं, त्यावेळेचे मी घाव सहन केले, म्हणून मला आज देवपण प्राप्त झालंय. आणि तू त्यावेळेस कचरलास, घाबरलास, म्हणून तुला आज आयुष्यभर हे फळ मिळालंय. या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. त्यामुळं कुठल्याही माणसाला आयुष्यामध्ये जगताना सुरुवातीला संघर्ष करावा लागतो, त्रास सहन करावा लागतो, त्याशिवाय सुखाची प्राप्ती होत नाही. धन्यवाद.